शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये म्हणजेच ह्या उन्हाळ्यात आणि पुढे जाऊन पावसाळ्यामध्ये देखील शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके अगदी कमी दिवसामध्ये चालू होतात आणि भरघोस असं उत्पादन शेतकऱ्याला मिळून देतात. तर त्याच पिकांची आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण 5 महत्त्वाची पिकं आहे यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि हे पिकं तुम्हाला सांगायच्या आधी ह्या पिकांचा चालू होण्याचा कालावधी तुम्हाला सांगतो. 35, 40, 45, 50, 60 दिवसामध्ये ही पिकं चालू होतात. पुढे जाऊन भरघोस असं उत्पादन झालेलं आपल्याला बघायला मिळतं. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात हे कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करावी जेणेकरून उन्हाळ्यात प्लस पावसाळ्यामध्ये देखील शेतकऱ्याचं भरघोस उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळेल. तर पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे चवळी लागवड. व शेतकरी मित्रांनो, 35 दिवसामध्ये फुलाव येते, 45व्या दिवशी आपल्याला पहिला तोडा हा चालू झालेला बघायला मिळतो आणि 12ही महिने उत्पादन मिळवून देणारं हे बबली शर्ली ह्या व्हरायटीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. तुम्ही मल्चिंग पेपरवर लागवड करा, तारकाठी मांडव कंपल्सरी करा, जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं बघायला मिळतात. मिनिमम शेतकऱ्याला 30 रुपयापासून 50 रुपये किलोला बाजार जरी बाजारभाव मिळाला, शेतकरी आपला मालामाल होत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी जेणेकरून उन्हाळ्यात प्लस पावसाळ्यामध्ये देखील आपल्याला भरपूर असं उत्पादन झालेलं बघायला मिळेल. दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिरची या पिकाची लागवड करायची आहे. आता या मिरची पिकाची तुम्हाला सविस्तर संबंध माहिती देईल, पण मिलिंद भोर या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल 700 ते 750 व्हिडिओ मिरची पिकाचे आहे. यामध्ये व्हरायटी असतील, मिरचीची लागवड, मिरचीची आंतरमशागत, मिरची पिकाला खत व्यवस्थापन, बोकड्या कोकड्या रोग यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचं आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर निश्चित स्वरूपात बघायला मिळेल. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी मिरचीचं कमी स्वरूपात माहिती सांगतो, त्यासाठी एकदा चॅनलला व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदा होईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे फ्लावर लागवड. 15-22 या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. त्याचबरोबर welcome ही देखील आत्ताच आलेली नवीन व्हरायटी आहे, याची देखील आपण लागवड करू शकतो. 60-65 दिवसामध्ये वावर आपलं मोकळं होऊन जातं आणि शेतकरी आपला हा मिनिमम 20 रुपये जरी बाजारभाव मिळाला, मी म्हणतो 10 रुपये किलोला जरी बाजारभाव मिळाला तरी शेतकरी आपला हा मालामाल होतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, उन्हाळ्यात प्लस पावसाळ्यामध्ये देखील आपल्याला भरघोस उत्पादन मिळेल. तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी लागवड. हे वेलवर्गीय पीक आहे. काकडी लागवड करतेवेळी नाझिया या व्हरायटीची आपल्याला लागवड करायची आहे. भरघोस असं उत्पादन आणि बाजारभाव इतरांपेक्षा जास्त प्रमाणे झालेला आपल्याला ह्या व्हरायटीला केव्हाही दिसून येतो. आता काकडीची लागवड केल्यानंतर 40-45व्या दिवशी पहिला तोडा चालू होतो, तिथून पुढे भरघोस असं उत्पादन झालेलं आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी जेणेकरून उन्हाळा प्लस पावसाळ्यामध्ये देखील आपल्याला भरघोस उत्पादन मिळेल. तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे भेंडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, 40 ते 45 दिवसामध्ये भेंडीची व्हरायटी आहे तर ही चालू होते आणि भरघोस उत्पादन मिळतं. तर भेंडीच्या व्हरायट्या सांगायच्या झाल्या तुम्हाला तर लावण्य असेल, त्याचबरोबर झक्का 7 असेल, राधिका असेल आणि अंकुर 41 असेल, यांसारख्या विविध ज्या भेंडीच्या व्हरायट्या ना यांची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी जेणेकरून उन्हाळा प्लस पावसाळ्यामध्ये देखील भरघोस उत्पादन मिळेल. तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे गवार लागवड. व शेतकरी मित्रांनो, 40 ते 45 दिवसामध्ये चालू होणाऱ्या व्हरायटी असतील, आकृती असेल, नीलम 61, नीलम 51, स्वाती 55, मंगलम 45 यांसारख्या विविध व्हरायट्या यांची आपण अवश्य लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी अगदी कमी कालावधीमध्ये शेतकऱ्याचा कसा जास्त प्रमाणे फायदा होईल, नेमकी कोणत्या पिकांची निवड करणं गरजेचं आहे, कारण ह्या उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांकडे पाण्याची टंचाई आहे. ज्या शेतकऱ्यांनी डिसेंबर जानेवारीमध्ये पिकं गेली तर ही आता संपुष्टात आलेली आहे आणि नेमकीच तुम्ही जर ही पिकं आता लागवड करत असाल पुढे जाऊन भरघोस असं उत्पादन झालेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही हे आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील यापैकी कोणतं पीक केलं असेल, किती दिवसात झालेलं आहे, कोणतं लागवड केलेलं आहे, कधी लागवड करायचं आहे, काय अडचण आहे, ही नक्की मला कमेंट्स करायची आहे. आणि ही माहिती खाली शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा, तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप जे कोणी असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.